गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे सर. ये ग ये ग सरी, माझे मडके भरी. मनू आणि तिच्या मैत्रिणींचा अंगणात खेळ सुरू होता. छान ग पोरींनो, तुम्ही धरलेला हा फेर ही गाणी ऐकताना मला माझं लहानपण आठवलं बरं का. पण आता पुरे झालं खेळणं. अंधारून आलंय फार, मोठा पाऊस येईल असं वाटतंय. पळा बरं घरी पटकन, नाहीतर अडकून पडाल इथंच. आजी मनूच्या मैत्रिणींना म्हणाली. तशा सगळ्या घरी पळाल्या. तोवर एक जोरात सर आलीच. आली बघ आजी सर धावून, मनू आनंदाने म्हणाली. हो खरंच ग, सर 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 आली. अगं तीन वेळा कुठं म्हणतेस आजी, एकदाच म्हण ना, सर आली. अगं मनू तसं नाही, सर सर म्हणजे भरभर. अच्छा, म्हणजे ही सर सुद्धा वेगवेगळ्या अर्थानं कपडे घालून येते तर. हो तर, हे बघ, गळ्यात जी माळ घालतो ती सुद्धा सर बर का, म्हणजे मोत्याची सर किंवा सोन्याच्या मण्यांची सर. अरे हो की. आणि तसंच आईच्या प्रेमाची सर सुद्धा कशाला नसते. याचा अर्थ सर म्हणजे बरोबरी. आणि बैलांच्या शिंगाजवळ किंवा गळ्यात जी दोरी बांधलेली असते ना, तिला सुद्धा सर म्हणतात बरं का मनू. आणि आजी ते इतिहासातले सरसेनापती? हा, जेव्हा एखाद्या हुद्द्याच्या आधी सर येतो तेव्हा तो वरिष्ठ या अर्थाने येतो. आणि हो, शेतात तू ज्यांना मातीच्या ढिगांच्या ओळी म्हणालीस ना, त्यांना सुद्धा सर म्हणतात बरं का. एक सर म्हणजे एक ओळ, बरोबर आजी? <laughs> अगदी बरोबर. पण सर ही एक पदवी सुद्धा आहे बरं का. आणि हो, एखाद्या आजाराची साथ आली तर त्या साथीला सुद्धा सर म्हणतात. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.